नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? चला पारंपरिक पद्धतीने कोकणी घावणे करूया. त्यासाठी पीठ इथं मी चक्कीतून दळून आणलेलं आहे आणि पीठ घ्या, पाणी घालून केवढं लागेल तेवढं पाणी घाला आणि मिक्स करा. थोडं घटसरच करा बघा. आणि ह्याला आंबोळी पण म्हणतात बघा. कोकणी पद्धत, कोकणी पद्धतीनं घावणं म्हणतात आणि काही काही भागात आंबोळी पण म्हणतात बघा याला. आणि ह्या बिडावरच करणार आहे मी. चांगलं मिक्स करून घ्या. माझं भरपूर पीठ झालेलं आहे, कारण हा घावण्याचा सण पुरवठी नसतोय म्हणून मळतानाच मी भरपूर पीठ मळलेलं आहे बघा. बघा मीठ घाला चवीनुसार आणि चांगलं मिक्स करून घ्या. भिजत भिजत काही ठेवायचं नाही आपल्याला. इकडे पीठ भिजवले की लागलंच आंबोळ्या करून घ्यायचे. तर बघा मी अशा रीतीनं पीठ केले आहे, लय घट्ट नाही लय पातळ नाही, मध्यम ह्यानं केले आहे बघा. चला जुडीवर चुलीवर काईल ठेवा, म्हणजे बिडाची ही तवा, आणि एक एक करून सोडून घ्या आंबोळ्या बघा. बिडाच्या तव्यातच चांगल्या आंबोळ्या होत्यात ह्या घावणं. आणि चुलीवरलंच चांगलं लागतंय, कारण बिडाचा तवा जरा जाड असतोय आणि चुलीला जाळ पण भरपूर लागतोय बघा. वरून तेल सोडा कडनं आणि चांगलं पचू द्या आपल्याला आंबोळी वरूनही खाली.
बघा दुसऱ्या साईडला होऊन काढलेली आंबोळी, कारण की उलट्या साईडला बसलो होतो म्हणून. बघा झालेलं आहे तिथे एक लागेल तशा करून घ्या. मी तर खोबरे घेतलं आहे चटणीला. फुटाण्याची डाळ घ्या, मिरची घ्या, आल्याचा एक तुकडा घ्या, लसणाच्या चार पाच पाकळ्या घ्या. आणि एक मी ॲड करणार आहे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट पण मी ह्या चटणीसाठी ॲड करून घेणार आहे. पहिला खोबरं बारीक करून घेणार आहे मी. बघा बघा इथं मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेणार आहे, शेंगदाण्याच्या चटणीसाठी करणार आहे. बघा काहीतरी वेगळी रेसिपी आहे. हे फोडणी कढीपत्ता जिरा मोहरीची फोडणी करून घ्या आधीच आणि गार करा. आणि आपण जे बारीक केलेलं हे आहे खोबऱ्याचं, पहिला मी बारीक केलेलं आहे त्यात घाला. नंतर फुटाण्याची डाळ आणि शेंगदाण्याचा कूट एकत्र बारीक करून घेणार आहे बघा मी. आलं लसूण मिरची त्यातच घाला सगळं. मीठ साखर चवीनुसार मी घातलेलं आहे. तुम्ही दूध पण घालू शकता चटणीला. बघा झालेलं आहे ते पण आपल्याला बारीक, आणि त्यात मिक्स करून घ्या खोबऱ्याच्या वाटणमध्ये. एक नंबर चटणी झाली होती, नक्की ट्राय करून बघा ही चटणी. अशा हे घावणं करून ठेवले आहेत बघा, नक्की ख करून बघा आणि या खायला आवडल्यास तर लाईक.